वादळाला रोखणारी चट्टान तिचे नाव आहे. ममतेच्या पदराखाली तिचा समतेचा गाव आहे. अंबरनाथच्या ऐतिहासिक औद्योगिक नगरीत गेली चार दशकं ताट मानेनं उभे असलेलं सामाजिक संवेदनेचं महिला नेतृत्व अर्थात अंबरनाथ नगरपालिकेच्या माजी नगराध्यक्षा मनीषा वाळेकर. शिवसेना या चार क्रांती अक्षरांच्या बळावर गेली चार दशकं अंबरनाथच्या समाजकारण आणि राजकारणात प्रभावी लोकनेतृत्व करणाऱ्या शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली या कणखर नेतृत्वानं या अंबरनाथचं पालकत्व तितक्याच मायेने जपलंय. जातीपातीच्या पलीकडे अंबरनाथकरांच्या सुरक्षितता आणि विकासाकरिता अहोरात्र झटणारं, प्रसंगी मोर्चे आंदोलनातून रस्त्यावर उतरणारं हे निर्णयक्षम व्यक्तिमत्व. अंबरनाथमधील विस्तीर्ण रस्त्यांचं जाळं, विकसित अभ्यासिका, समाज मंदिरं, अद्ययावत व्यायामशाळा, शूटिंग रेंज, बेघर निवारे, शिवमंदिर सुशोभीकरण, भव्य प्रशासकीय इमारत, धर्मवीर आनंद दिघे नाट्य मंदिर, ठाणे जिल्ह्यातील पहिले शासकीय वैद्यकीय महाविद्यालय यासारख्या शाश्वत विकासाच्या दृष्टीने पुढच्या पिढीकरिता अनेक सोयी सुविधा आणि वास्तू शिवसेनेच्या माध्यमातून अंबरनाथला उपलब्ध झाल्या, त्यात मनीषा वाळेकर यांची महत्त्वाची भूमिका. एवढंच नव्हे तर पदरमोडीने स्ट्रीट फेस्टिवल, नवरात्रोत्सव, हुरडा पार्टी, मानवतेची घरं बांधून उपेक्षितांना निवारा देणं, सहली, शेकडो मंदिरांचा जीर्णोद्धार, एकाच रंगात रंगणाऱ्या वसाहती रंगवून सर्वधर्म समभावाची भावना निर्माण करणं, ईद, पोंगल, गुढीपाडवा, भव्य नवरात्रोत्सव, तसेच शिवजयंती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सर्व महापुरुषांचे दैदिप्यमान जयंती सोहळे आयोजित करणे, यातून सामाजिक सलोखा आणि मानवतेचा धागा मनीषा वाळेकर यांनी घट्ट विणून ठेवलाय. या शहरात असं एक घर नको की औषधा वाचून राहावं, यासाठी पर्यायी मोफत आरोग्य केंद्र, कुणी पाण्या वाचून न अडावं, विजेच्या लपंडावास सौर ऊर्जेचा पर्याय, एक मूल असं नको की जे शिक्षणा वाचून वंचित राहावं, प्रत्येक हाताला अंबरनाथमध्येच प्राधान्याने काम आणि योग्य दाम, गोरगरिबांची लेकरं सनदी अधिकारी व्हावीत म्हणून अभ्यासिकांची निर्मिती, हाच जाहीरनामा घेऊन पुन्हा एकदा या शहराचं लोकप्रतिनिधित्व करण्यास शिवसेनेचं धनुष्यबाण हाती घेऊन सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस अंबरनाथमध्ये नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीकरिता रणमैदानात ही शिवसेनेची रणरागिणी सज्ज आहे, अर्थात मनीषा वाळेकर.
डोक्यावर हात आहे हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा. पाठीवर आशीर्वादाची ऊब आहे धर्मवीर आनंद दिघे आणि शिवभक्त साबीरभाई शेख यांची. भक्कम पाठीशी नेतृत्व आहे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेना मुख्य नेते एकनाथ शिंदे यांचं. मोलाचं मार्गदर्शन आहे युवा नेता संसदरत्न खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचं. याच अभ्यास, अनुभव अरविंद वाळेकर आणि अंबरनाथकरांच्या बळावर ही लढाई त्या लढतील आणि जिंकतीलही, हाच विश्वास आहे मनीषा वाळेकर यांचा. फक्त आवश्यकता आहे आपल्या आशीर्वादाची आणि या नगराध्यक्ष पदाकरिता आपला पहिला आणि अंतिम पर्याय असणार आहे केवळ मनीषा वाळेकर. हे आता अंबरनाथकरांचं फिक्स झालंय. पुन्हा एकदा फिक्स नगराध्यक्षा, शिवसेनेचा शिक्षित, अनुभवसिद्ध, सामाजिक संवेदनेचा चेहरा मनीषा वाळेकर.
विश्वासाच्या साथीला विकासाचं उत्तर, अंबरनाथकरांच्या हक्काचा पहिला व अंतिम पर्याय मनीषा वाळेकर.